हॅलो नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर परत एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. तर I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदात हेल्दी असतील. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ जो आहे तो अक्षय तृतीयेचा आहे. तर अक्षयतृतीया असल्याकारणानं आमच्या पप्पांचा, म्हणजे पप्पांना मी भाऊ म्हणते, त्यांचा उपवास होता. तर मग त्यांच्यासाठी तळण पापड्यावर तळल्या होत्या आणि त्यासोबत चटणी. असं आमचं नेहमीचंच गणित असतं. आम्हाला त्याच्यासोबत चटणी खूप जास्त आवडते खायला. आणि लहान मुलं म्हटलं की चटणीची चव बघणार आणि लगेच पाण्यावर परत ताव मारणार, हे असं चाललेलंच असतं. आणि त्यांना खाल्ल्याशिवाय तर काही दम निघत नाही आणि खाल्ल्याशिवाय पण राहत नाहीत आणि खाल्ल्यानंतर पण जमत नाही, असं काम चाललं होतं. थोड्या वेळानंतर म्हणजे दुपारीच्या 12 वाजता वगैरे पूजा मांडून त्यानंतर नैवेद्य आमच्या इकडे दाखवतात. तर प्रत्येक ठिकाणची अक्षयतृतीया करण्याची पद्धत वेगळी असेल. आमची अगदी साधी पद्धत आहे जी आम्ही पहिल्यापासून करत आलो आहोत. फक्त कलश तयार करतो नेहमी आपण पूजेला वगैरे करतो त्या पद्धतीनं. त्यानंतर त्याला आंब्याच्या डहाळी वगैरे लावायच्या, नारळ कलश म्हणजे नारळ वगैरे पण येणारच त्याच्यात, पाण्यामध्ये अक्षता, फुलं, दुर्वा, त्याच्यानंतर फुलं दुर्वा वगैरे असं जे काय सुपारी वगैरे पैसे हे सगळं टाकून कलश तयार करायचा. आणि परत खाली तांदूळाची रास वगैरे करायची आणि त्याच्यावर कलशाचं पूजन करायचं. अशा पद्धतीनं सगळं केलं होतं छान माझ्या बाबांनी, पप्पांनी. आता मी पप्पाच म्हणते व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. इकडं गरमागरम भजी काढायचे चालू होते, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की भजी जेव्हा गरमच असतील तर जेवायला मजा असते, त्यामुळं गरमागरम भजी काढत होतो. आणि एका बाजूला कटाची आमटी तयार होती. मस्त कटाची आमटी, भजी आणि पुरणपोळी असा आजचा स्वयंपाक असतो आमच्याकडे. सगळ्यांच्याकडे मला वाटतं पुरणपोळीचा स्वयंपाक असतोच. स्वयंपाक सगळं आम्ही जेवणाच्या अगोदर आज शरू लवकरच झोपलेला होता आणि त्याच्यामुळे जरा आमचं मस्त आरामात जेवण मला करायला मिळणार होतं. तर कुरकुरीत असे भजी आमचे तयार होते आता आणि नैवेद्य पण तयार झाला होता. मग आता चला मस्त नैवेद्य वगैरे अक्षय तृतीयाचा दाखवून घेऊ आणि त्याच्यानंतर मग आम्ही लगेच जेवायला बसणार आहोत.
पण इथं ठेवायचं म्हटल्यानंतर एक मला प्लेट पाहिजे नो.
पाणी देऊ कसं ठेवायचं असतं?
हां, पाणी दे.
आता आपण गच्चीवर ठेवायचं ना गं?
हो.
आता इथं पत्र्यावर ठेवणार आहे.
इसकटून पुन्हा हेच होतंय, मात्र होतंय सगळं.
इथं नैवेद्य ठेवायचं चाललंय अक्षय तृतीयासाठी नैवेद्य.
काय कळतं बिळतं का?
काय झालंय?
मामाच दिली ती कुरडी करायला मागून घेतली.
असू दे ना मग, मामांना दुसरी जेवताना देऊ आपण.
तुला इथं राहत नव्हती इथं.
तर मस्त. अगं असू द्या आजो, लहान आहे बघा. आजो किती चिडले बघा, ऐकतच नाही गप्प बस म्हणलं तर.
मग चिडायलाच पाहिजे ना, मोठ्या माणसांकडला खाऊन द्यायचं नाही, आपण मागून घ्यायची.
एवढंच लहान आहेत ना ती बाळ.
लहान कसं का कळायचं मग.
असू द्या असू द्या. अगं या मस्तपैकी पुरणाच्या पोळ्या खूप दिवसांनी खाणार आहे आम्ही. छान कटाची आमटी
पापड नका पापड हा
आणि हा उघडला पापडाचा डब्बा. वाव, कुरवडी आणि पापड.
एक पेला बाहेर आहे का आता?
टमाटे देते तुम्हाला, देते देते.
आणि सगळ्यात महत्वाचं आमरस. आता हा आमचा पहिला आमरस असणार आहे. आम्ही अजून आमरस खाल्लेला नाही. अक्षय तृतीयापासून पहिला आमरस. तर चला आजची मस्त पुरणपोळी आणि आमरस, कटाची आमटी याची मेजवानी वहिनीनं सगळं केलेलं आहे, आम्ही काही केलेलं नाही, मी तर काही सुद्धा केलेलं नाही. तर आता याचे मस्त फक्त आनंद घ्यायचा आहे आपण, मजा घ्यायची फक्त आपण, एवढा आज आहे. आणि अक्षयतृतीया असल्या कारणानं पुरणपोळी तर स्वयंपाक आहे आणि खूप दिवसांनी पुरणपोळी मनसोक्त खायची, कारण माझी पुरणपोळी वेगळीच, प्रत्येकाची पुरणपोळी बनवण्याची पद्धत वेगळी असते, माझी पद्धत वेगळी आहे, वहिनीची वेगळी आहे. त्याच्यामुळं आता पुरणपोळी मस्त आधी एक खातो, त्याच्याबरोबर रस आणि प्यायला कटाची आमटी. तर चला आजचा बेत बघून घ्या. आणि आलेल्या आहेत बघा गरमागरम भजी. वा, नाही
कशाचं ते?
अशी का पोळीच आहे का? अशी का दिसते?
ऍड लागली ना ग. अगं, ऍड लागली.
तूप घालू रसात.
तिथं बस, ऍड लागली, बस तिथं.
ताट लय गच्च भरलं असेल ना एखाद्या तळणाचं, तर ते मग तळण बाजूला काढावं लागेल.
आगाऊपणा नाही करायचा.
मामा काय म्हणजे ऍडव्हर्टाईज लागली म्हणून सांगतात ना.
एकदम सगळं आमटी
आमटी आणि
रस. हा, आमटी रस.
आमटी आणि रस. बघितलं रस.
चला या जेवायला.
वाट्या वाट्या काढायला भारी दिसत.
दुपारी मस्तपैकी पोळ्याचं जेवण झालं होतं आणि आता जेवणानंतर तयारी होते ती म्हणजे निघायची. आज घरी जायचं होतं मला, त्याच्यामुळं मग आणि येताना आम्ही खूप जास्त बॅगा आणलेल्या, त्यामुळे सगळं काही घेऊन जाणार नव्हते. तेवढ्याच ज्या लागणार होत्या तेवढ्याच 2 बॅगा घेऊन जायचं ठरवलं होतं. मग ते सगळं अस्ताव्यस्त पडलेलं सामान आणि प्लस आता मम्मीनं काय काय दिलेलं सामान ते सगळं मला बॅगेत व्यवस्थित भरायचं होतं. आणि किती पण बघा बॅगा असतील ना तरी पण कमीच पडतात नेहमी जाताना, कारण आईकडून जायचं म्हणल्यावर सामान हे दुप्पटी नेहमी होतच असतं.
पटपट पटपट.
काय पटपट भरू?
पटपट पटपट. हा.
तू येते का भरू लागायला मला?
ए बाई, मी व्हिडिओ करते.
<laughs> हे बाई, मी व्हिडिओ करते. काय बाई, पण तू मला भरू लागलंस तरी चालतंय की. हा, व्हिडिओ करत करत भरायला येत नाही तुला? सगळ्यात मोठा कॅमेरामॅन आहे आमचा. आहे का नाही?
आतडी पटपट भरायचं आहे.
अगं नाही ना, मला पटपट येईना. हे बघ,
आज चालली मध्ये बघा, हो का?
हे बघ, आजी आली गाडी घेऊन.
हाय.
ए अजय,
मी काय म्हणते, ही पॅन्ट मी इथंच ठेवावं आहे का नाही? सगळंच नेऊन काय करायचं उगाच.
तुम्ही बोलायचं नाही.
बोलायचं नाही, बोललं चालतं की, बोलायचं असतं.
नाही. अगं आतुडे त्यात सगळं जात
हा, पटपट घ्यायचा आहे.
मी दिसते का?
दिसत्या.
पटपट घालायचा आहे.
माहेरी येताना बॅग भरायची, माहेरवरून जाताना त्या बॅगेचं एक बॅग असेल तर त्याच्या दुप्पट बॅगा ह्या झालेल्याच असतात. वरून छोट्या छोट्या पिशव्या बनतात, ते तर काही वेगळंच असतं. त्याच्यामुळे पसारा खूप जास्त वाढतो जाताना.
अगं मी घरी घातलेली होती ना, आता सगळे विस्कटले. मग तिथं गेले, आता मला उद्या सकाळी अजून काढायचं हे, म्हणून मी व्यवस्थित भरत नाही, अशीच घालते मी. म्हणजे हे सगळं भरताना आणि एक पिशवी येणार आहे.
त्यांची पाकिट
हे सगळं हे मला म्हणते अगं
बाई, आवडलं का?
नाही ग बाई, आमचा कॅमेरामॅन लय कंटाळतो बाई, लय कंटाळतो कॅमेरामॅन आहे ना.
आवरा की बाई.
मला काही करू तर लागतेस का काम? नुसतं सावर की आवर की म्हणते.
लोक दोघी दोघी असं घालायला
नको नको, मी ते एक ठेवलं इथं, अगदी एवढं ठेवलं इथं घालायला. पण सारखं कशाला ठेवणार?
लल्ला सग बाजूला, लल्ला
असू दे, असू दे.
दादा कुठे गेला?
सग बाजूला,
आता
लल्ला.
बोलवायला गेला, मला पण सुचना बोलायचं.
बंद कर चल.
लेक कधी पण घरी येवो, आईची पहिल्यांदा गडबड असते ती म्हणजे जाताना पहिल्यांदा तिला छान तिच्या आवडीचा पीस तरी भेटला पाहिजे किंवा तिला साडी तरी घेतली पाहिजे. आता आम्ही माघारी परत येणार होतो, त्याच्यामुळे साडी वगैरेचा काही कार्यक्रम नव्हता आणि त्याच्यामुळं मग मम्मीनं खूप वेळ शोधून शोधून छान तिच्या आवडीचा पीस काढला होता माझ्यासाठी आणि त्यानंतर ओटी भरत होते. आणि आपल्या आवडीचा पीस असावा म्हणजे ते लेकीला पण आवडावं अशा पद्धतीचं तिचं नेहमीचं ठरलेलं असतं. आणि आपल्याला किती पण कंटाळा आलेला असला तरी पण आई तेवढी थकत नाही जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत. तर सगळ्या आयांना माहिती नाही एवढी एनर्जी कुठून येते जेव्हा मुलगी आपली आलेली असते तेव्हा. पण खरंच यालाच आई पण म्हणतात. जेव्हा आपण आई होतो ना तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी समजतात. हे जेव्हा आपले आई वडील म्हणत असतात तेव्हा कळत नाही, पण जेव्हा खरंच आपण आई वडील होतो तेव्हा खरंच या गोष्टीचं म्हणजे या वाक्याचं महत्त्व आपल्याला कळत जातं. आणि आई वडील झाल्यावरच कळतं म्हणतात ना, ते काय चुकीचं नाही. ओटी वगैरे भरून झाली, त्याच्यानंतर मी आई आणि बाबांच्या पाया पडले आणि त्यानंतर निघाले जायला.
आणि नंतर आम्ही जाता जाता मस्त मामाने आमच्यासाठी कुल्फी घेतली. मग ते आम्ही कुल्फी घेऊन ST स्टँडवर पोहोचलो. ST स्टँडचं थोडंसं काम चालू असल्यामुळे सगळ्या एसट्या इतर इकडं तिकडं अशा सतत लागलेल्या होत्या. त्याच्यामुळं कळतच नव्हतं की कुठली ST कुठं लागते. त्याच्यामुळे जरा टाईम गेला. खरं तर जे आम्ही टायमिंग बघितलं होतं ना त्या ॲक्युरेट टाईमला आम्ही पोहोचलो होतो बस स्टॉपवर. पण ॲक्युरेट टाईमला ST तर काय आलीच नव्हती तिथं. आम्ही जवळपास पाऊण तास तिथं वाट बघत होतो, पण ST काय आली नव्हती. शेवटी आईस्क्रीम खाऊ की नको खाऊ की नको करत जेव्हा आईस्क्रीम काढलं खायला, कुल्फी आणली होती तर ती कुल्फी खायला काढली आणि त्याच्यानंतर मग बघा बरोबर ST आली आणि म्हटलं आता चला, तशीच कुल्फी खात खात धावपळ करत धडपड करत आम्ही STमध्ये बसलो आणि नंतर मग चालू झाली आमची माझी सासरकडे जायची जर्नी. तर आता भेटूया तिथं गेल्यावर, कारण आता प्रवासामध्ये तर शरू मला वाटतं झोपूनच जाईल, कारण येताना त्याला अर्धवट झोपेतनं उठवून आणला होता. जास्त तो सकाळी झोपला असल्यामुळे परत तो काय झोपला पण लगेच मग उठवून आणला, कारण उचलून घेतलं की उठलाच तो बरोबर. आणि आता जातानाचं मस्त वातावरण होतं. दुपारच्या पुढं निघालं की प्रवास करायला पण जरा छान वाटतं, पण जरा सकाळी वगैरे निघालं ना ऊन चढत असतं, त्याच्यामुळे प्रवास करायचा खूप जास्त कंटाळा येतो आणि खूप गरम व्हायला लागतं. आणि तसं पण आम्हाला लालपरीचा प्रवासाची माझ्या बाळाला अगदी 6 महिन्याचा होता तेव्हापासूनची सवय आहे, तर आम्ही सवय लावली असं म्हणायला हरकत नाही. पण माझं बाळ प्रत्येक ठिकाणी प्रवास करताना खूप जास्त आम्हाला साथ देतं, त्याच्यामुळं आम्हाला प्रवास करायला पण काय बरं वाटतं जरा, की कुठं पण जाताना बघा मुलांचे हाल होऊ नये त्याची आपण पहिल्यांदा काळजी घेत असतो, पण माझं बाळ आम्हाला नेहमी व्यवस्थित खूप छान साथ देतं.
अहो ह्या लय कमी लावला, काय टाकला नाही नाही बारीक आहे हो कांदा.
वाळला कांदा आहे या.
काका तेवढा बसतोय आता एका कांद्यानं काय.
गावामध्ये पोहोचलो, त्याच्यानंतर जे भाजीपाला घ्यायचा होता तो थोडाफार घेतला बरं का. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आमच्या घरी आलो. घरी आल्यानंतर खरं तर आलो पण लवकर आलो होतो 7च्या दरम्यान वगैरे, पण आलो तर ज्यांच्या घरी आम्ही चावी ठेवली होती तेच घरात नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना यायला अर्धा पाऊण तास लागला. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या बॅगा ठेवून असंच वाट बघत बसलेलो की ते कधी येतात. आणि तहान तर खूप जास्त लागलेली. मग दुसरे एक शेजारी नवीन होते, ते ओळखीचे नव्हते, मग त्यांच्याकडून पाणी घेतलं प्यायला आणि मग थोडा वेळ वेट केला. पण शरू काय केला थांबत नव्हते. मग त्यांच्या जे दोन लहान मुलं होते दोन, मग त्यांच्याबरोबर तो जरा खेळत बसला म्हणून बरं वाटलं. आणि चावी दिली 7:30-7:45पर्यंत ते आले. त्याच्यानंतर मग त्यांनी चावी दिली आणि मग आता आम्ही घरात आलोय. तर घर किती धूळ लागले बघा. फक्त आम्ही 3-3.5 महिने झाले असेल घर बंद आहे, पण इतकी धूळ झाली आणि की घरात पाऊल सुद्धा ठेवू वाटत नव्हता, इतकी धूळ झाली. आणि आता हे सगळं घर मला व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे.
3.5 महिन्यांचं आहे की हे. हे जाळी बसवली ना इकडं,
हे माझ्या बाळाची खेळणी बघा. <laughs> तशीच लय दिवसातून आल्यावर काय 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 गोष्टी भेटतात ना. ओपन करा मग, तिथे धूळ झाले का बघू.
नाही.
बाहेरनं नेट मारले ना आता,
हम्म.
त्यामुळे एवढं काय वाटत नाही झालं असेल.
नाही.
काहीच नाही बघू. ये बाळा ये. म्हणजे तरी पक्ष्यांची घाण नाही झाली म्हणून बरं आहे. आता इथे एक लाईट बसवून घेऊ आपण, म्हणजे होल्डर आहे, बल्ब बसवून घेऊया.
आहे ऑलरेडी. अयो, मधमाशांचं पोळं आहे इकडे.
होय का, अवघड झालं
काढता येते
पण अवघड आहे ते, कोणाला तर बोलून काढून घ्यावं लागेल.
तेच करायचं. चल.
मधमाशांचं पोळं आलं इथं. आणि हे माझं किचन, जास्त घाण नाही, मशीनच लय घाण झाली. तर चला, घर तर खूप जास्त घाण झालेलं आहे, पण सगळं क्लिनिंग मी उद्या करणार आहे, कारण आज खूप जास्त वेळ झालेला आहे. तर उद्याच क्लिनिंग सगळं होईल. आज फक्त जेवण ऑर्डर केलेलं आहे, तर आता जेवण करू, मस्त आराम करून त्यानंतर उद्याच्या पुढच्या कामांना सुरुवात करते. तर चला मंडळी, भेटूया उद्याच्या पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सर्वांना बाय बाय, शुभरात्री.